ऑब्वियसली बहुत दिनों के बाद हम दोनों खेत में आए. ये मेरा बेटा वल्लभ, वल्लभ यहाँ पे देख. तो वल्लभ, मैं और अक्का, अक्का वहाँ पे है, चल रहा है. फायनली आम्हाला आमच्या रानामध्ये ना हे गावलंय. तर मित्रांनो, कलिंगड गावलंय आम्हाला. आता आपण काय करणार आहे?
खाणार आहे.
थांब थांब थांब, सांग, कलिंगड कधी मिळतं?
हा?
कलिंगड कधी असतं?
उन्हाळ्यात.
आता आपण कधी खाणार आहे?
हा?
कधी खाणार आहे? आपल्याला कधी गावले?
आत्ता. हा, आत्ता.
हिवाळ्यात. ठीक आहे.
हे बघा आमचं कलिंगड, आम्ही आत्ताच शोधून काढलंय तिथनं.
वल्लभ, कसं आहे चवीला?
चांगलं.
न त्याच्यात अजून बी आहे की झालंय कुठं?
बी नाही काढायचंय.
मग तर काय.
रानात आलं की वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो असं जे आपले प्राचीन पूर्वज जे बोलतात ते खरं किंवा खोटं हे तुमच्यासमोर आहे. रानात आलं की नुसता आनंद मिळत नाही, रानात आलं की काम पण करायला लागतं. काम करायचं उत्तम उदाहरण या ठिकाणी एक आहे आणि या ठिकाणी दुसरं आहे. आणि हे टाइमपास करण्याचं उदाहरण आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी आपण एक कलिंगड खाल्लं होतं. तर आता टोमॅटो बघूया आपल्या रानात कसे आहेत. हे टोमॅटो आहेत आपल्या रानात उगवलेत. खरं म्हणजे आज जर रानात आलो होतो म्हणजे अक्कानं सांगितलं होतं वल्लीचा फोटो काढायचा रानात म्हणून, आणि वल्ली आमचा काम करत बसलाय पाठीमाग. वल्ली ये बाळा,
वली ये. ए बाळा, आतील
होल वावरी जावर.
जा पुढे, जा पुढे. काय उन्हाचं वैरण तरी कापू वाटणार आहे. हा? मोर दादा.
साहेब असेच बसतात रानात आले की थोडं काही केलं की, आहे ना साहेब?
हा?
तुम्ही असेच बसता ना?
नाही.
साहेबांची स्टाईल आहे.
हाय केलं बघा.